मी दिप्ती गाट, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पोलादपूर यामार्फत आपणा सर्वांना आवाहन करू इच्छिते की महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या अंतर्गत उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ होणार आहे. सदर अभियान हे दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर या कालावधीत राबवले जाणार आहे. या अभियानाची पहिली पायरी म्हणजेच उद्या होणाऱ्या ग्रामसभा. तर आपण सर्वांनी आपल्या तालुक्यातील बेचाळीस ग्रामपंचायतीमध्ये होणाऱ्या सर्व ग्राम ग्रामसभांमध्ये उत्कृष्टरित्या सहभाग घेऊन ह्या सर्व ग्रामसभा यशस्वी करायच्या आहेत. या सर्व ग्रामसभांसाठी आणि येणाऱ्या कालावधीत हे अभियान उत्स्फूर्तपणे राबवण्यासाठी आपल्याला लोक चळवळीची आणि लोकांच्या मदतीची फार आवश्यकता आहे. तर तो सहभाग आपणा सर्व ग्रामस्थांकडून मिळेल अशी मी आशा बाळगते आणि या अभियानानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते.